मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या 3000 इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आज आपण 37वा पार्ट पाहतोय. याच्या पूर्वीचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. बघा मित्रांनो, आजचा पहिला शब्द तुमच्यासमोर आहे प्रशासन. प्रशासन म्हणजेच काय? ॲडमिनिस्ट्रेशन. बघा, प्रशासन म्हणजेच काय? ॲडमिनिस्ट्रेशन. पुढे बघा, पुढचा शब्द आहे मंत्री. मंत्री म्हणजेच मिनिस्टर. बघा, मंत्री, मंत्री म्हणजेच काय? मिनिस्टर. पुढचा शब्द आहे बघा आमदार, ज्याला आपण इंग्लिशमध्ये मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली असं म्हणतो, ज्यालाच MLA सुद्धा म्हटलं जातं. लक्षात ठेवा, आमदार ज्याला काय म्हटलं जातं? MLA आणि लॉंग फॉर्म हा आहे. ठीक आहे. पुढचा शब्द आहे बघा खासदार. खासदार म्हणजेच मेंबर ऑफ पार्लमेंट, ज्याला MP सुद्धा म्हटलं जातं, मेंबर ऑफ पार्लमेंट. पुढे आहे राजकारण म्हणजे पॉलिटिक्स. बघा, राजकारण म्हणजेच काय? पॉलिटिक्स. पुढचा शब्द आहे मतपेटी म्हणजे बॅलेट बॉक्स. बघा, मतपेटी म्हणजेच काय? Ballot box. पुढे आहे निवडणूक म्हणजे इलेक्शन. बघा, निवडणूक म्हणजेच काय? इलेक्शन. पुढचा शब्द आहे प्रचार म्हणजे कॅम्पेन किंवा प्रॉपगँडा. बघा, प्रचार म्हणजेच काय? कॅम्पेन किंवा प्रॉपगँडा. बघा, पुढचा शब्द आहे घोषणा म्हणजे प्रोक्लेमेशन किंवा स्लोगन. बघा, घोषणा म्हणजेच काय? प्रोक्लेमेशन किंवा स्लोगन. पुढे आहे समिती म्हणजे कमिटी. बघा, समिती म्हणजेच काय? कमिटी. पुढचा शब्द आहे सभा म्हणजे मीटिंग किंवा असेंब्ली. बघा, सभा म्हणजेच काय? मीटिंग किंवा असेंब्ली. पुढचा शब्द आहे अध्यक्ष म्हणजे चेअरपर्सन किंवा प्रेसिडेंट. बघा, अध्यक्ष म्हणजेच काय? चेअरपर्सन किंवा प्रेसिडेंट. पुढचा शब्द आहे ठराव म्हणजे रेझोल्युशन किंवा प्रपोजल. बघा, ठराव म्हणजेच काय? रेझोल्युशन किंवा प्रपोजल. पुढे आहे चर्चा म्हणजे डिस्कशन किंवा डिबेट. बघा, चर्चा म्हणजेच काय? डिस्कशन किंवा डिबेट. पुढे आहे विरोध म्हणजे ऑपोजिशन किंवा प्रोटेस्ट. बघा, विरोध म्हणजेच काय? ऑपोजिशन किंवा प्रोटेस्ट. पुढे आहे आंदोलन म्हणजे ॲजिटेशन किंवा मुव्हमेंट. बघा, आंदोलन म्हणजेच काय? ॲजिटेशन किंवा मुव्हमेंट. पुढे आहे संप म्हणजे स्ट्राईक. संप म्हणजेच काय? स्ट्राईक. पुढे आहे हक्क म्हणजे राईट किंवा क्लेम. बघा, हक्क म्हणजेच काय? राईट किंवा क्लेम. पुढचा शब्द आहे जबाबदारी म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी किंवा लायबिलिटी. बघा, जबाबदारी म्हणजेच काय? रिस्पॉन्सिबिलिटी किंवा लायबिलिटी. पुढे आहे अधिकार म्हणजे ऑथॉरिटी किंवा पॉवर. बघा, अधिकार म्हणजेच काय? ऑथॉरिटी किंवा पॉवर. पुढे आहे अर्थव्यवस्था म्हणजे इकॉनॉमी. बघा, अर्थव्यवस्था म्हणजेच काय? इकॉनॉमी. पुढे आहे चलनवाढ म्हणजे इन्फ्लेशन. बघा, चलनवाढ म्हणजेच काय? इन्फ्लेशन. पुढे आहे चलन म्हणजे करन्सी. बघा, चलन म्हणजेच काय? करन्सी.
पुढे आहे बाजारभाव म्हणजे मार्केट प्राईस. बघा, बाजारभाव म्हणजेच काय? Market price. पुढे आहे नफा म्हणजे प्रॉफिट. नफा म्हणजेच काय? प्रॉफिट. पुढे आहे तोटा म्हणजे लॉस. तोटा म्हणजेच काय? लॉस. पुढे आहे विक्री म्हणजे सेल. विक्री म्हणजेच काय? सेल. पुढे आहे खरेदी म्हणजेच परचेस. खरेदी म्हणजेच काय? परचेस. पुढे आहे ग्राहक म्हणजे कस्टमर. ग्राहक म्हणजेच काय? कस्टमर. पुढे आहे विक्रेता म्हणजे सेलर. विक्रेता म्हणजेच काय? सेलर. पुढे आहे व्यवसाय म्हणजे बिझनेस किंवा ट्रेड. बघा, व्यवसाय म्हणजेच काय? बिझनेस किंवा ट्रेड. पुढे आहे उद्योग म्हणजे इंडस्ट्री. बघा, उद्योग म्हणजेच काय? इंडस्ट्री. पुढे आहे कारखाना म्हणजे फॅक्टरी. बघा, कारखाना म्हणजेच काय? फॅक्टरी. पुढे आहे उत्पादन म्हणजे प्रोडक्शन. बघा, उत्पादन म्हणजेच काय? प्रोडक्शन. पुढे आहे गुणवत्ता म्हणजे क्वालिटी. बघा, गुणवत्ता म्हणजेच काय? क्वालिटी. पुढे आहे दर्जा म्हणजे स्टँडर्ड किंवा लेवल. बघा, दर्जा म्हणजेच काय? स्टँडर्ड किंवा लेवल. पुढे आहे वाहतूक म्हणजे ट्रान्सपोर्ट किंवा ट्रॅफिक. बघा, वाहतूक म्हणजेच काय? ट्रान्सपोर्ट किंवा ट्रॅफिक. पुढे आहे रेल्वे म्हणजे रेल्वे किंवा ट्रेन. बघा, रेल्वे म्हणजेच काय? रेल्वे किंवा ट्रेन. पुढे आहे विमान म्हणजे एरोप्लेन. विमान म्हणजेच काय? एरोप्लेन. पुढे आहे विमानतळ म्हणजे एअरपोर्ट. विमानतळ म्हणजेच काय? एअरपोर्ट. पुढे आहे स्टेशन म्हणजे स्टेशन. Station, station. पुढे आहे प्रवासी म्हणजे पॅसेंजर किंवा ट्रॅव्हलर. बघा, प्रवासी म्हणजेच काय? पॅसेंजर किंवा ट्रॅव्हलर. पुढचा शब्द आहे तिकीट म्हणजे तिकट. तिकीट, तिकट. पुढचा शब्द आहे सामान म्हणजे लगेज किंवा बिलॉंगिंग्स. बघा, सामान म्हणजेच काय? लगेज किंवा बिलॉंगिंग्स. पुढे आहे रस्ता म्हणजे रोड किंवा वे. रस्ता म्हणजेच काय? रोड किंवा वे. पुढे आहे पूल म्हणजे ब्रिज. पूल म्हणजेच काय? ब्रिज. पुढे आहे बोगदा म्हणजे टनल. बघा, बोगदा म्हणजेच काय? टनल. पुढे आहे दिशा म्हणजे डायरेक्शन. दिशा म्हणजेच काय? डायरेक्शन. पुढे आहे ठिकाण म्हणजे प्लेस किंवा लोकेशन. बघा, ठिकाण म्हणजेच काय? प्लेस किंवा लोकेशन. पुढे आहे पत्ता म्हणजे ॲड्रेस. बघा, पत्ता म्हणजेच काय? ॲड्रेस. तर अशा प्रकारे मित्रांनो, आतापर्यंत आपण 1850 शब्द पूर्ण केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.